you <laughs> त्या ठिकाणी तुम्ही फटाके फोडून गेल्लो सादर केलेलं आहे काय सांगा आज लोकनेत्या पंकजा मुंडे ह्या विधान परिषदेत निवडून आलेल्या आहेत तर सर्वात पहिले मोदी साहेब यांनी आणि अमित शहा यांचं मंजरी समाजातर्फे आम्ही अभिनंदन करतो त्यांनी विधान परिषदेवर पंकजा नाव सुचवलं त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्यातील देवेंद्रजी फडणवीस साहेब दे यांची टीम या सर्वांनी ताईंना आणि सर्व महाविकास आघाडीच्या आमदारांनी ज्या विधान परिषदेत ताईंना मतदान केलं त्यांचं संपूर्ण बंजारी समाजातर्फे आम्ही अभिनंदन करतो आणि संघर्ष कन्या पंकजाई मुंडे ह्या आज विधान परिषदेत विजयी झाल्या आहेत त्यांचा सर्व वंजारी समाजात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये आज जल्लोष गावोगावी सर्वदुरू होत आहे आणि या ठिकाणी जळगाव जिल्ह्यातील वंधारी समाज सर्व ठिकाणी आनंदी आहे आणि संघर्ष करण्याचा या खऱ्या अर्थाने आज मुंडे साहेबांना श्रद्धांजली मिळालेली आहे की सत्पूर सा, मुंडे साहेबांनी जे केलं कार्य आज भारतीय जनता पार्टीने त्याची परत थेड केलेली दिसते त्यामुळे संपूर्ण बंजारे समाजात आनंदाचं वातावरण आहे लोकनेत्या आज या ठिकाणी मुंडे समर्थकांनी सुद्धा या ठिकाणी आनंद घेतलेला आहे ऐंज लोकनेत्या मंगेशबाई मुंडे यांचा जंत विज्ञ झाल्याबद्दल जळगाव जिल्हा वंचारी समाजातर्फे त्यांचं अभिनंदन अभिनंदन अभिनंदन